नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नाद कुस्तीचा या यूट्यूब चॅनलवरती. मी विशाल इंगळे औंधकर सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर स्वागत करीत आहे. आज सर्वांसाठी एक खुशखबर आहे. कैलासवासी pailwan बापूराव पांडुरंग कसबे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान, मौजे गुणवडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे, दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपार ठीक दोन वाजून तीस मिनिटांनी तरी मैदानाची शोभा वाढवावी. मैदानातील प्रमुख कुस्त्या आहेत. एक नंबरला कुस्ती आहे डबल Maharashtra kesari pailwan शिवराज राक्षे विरुद्ध pailwan भूपेंद्र अजनाळा. इनाम रक्कम दोन लाख एकावन्न हजार रुपये. दोन नंबरला कुस्ती आहे pailwan भारत मदने मुंबई महा महापौर केसरी विरुद्ध pailwan उमेश मथुरा दिल्ली. इनाम रक्कम एक लाख एकावन्न हजार रुपये. तीन नंबरला कुस्ती आहे pailwan शुभम शिदनाळे विरुद्ध pailwan दादा शेळके. इनाम रक्कम एक लाख एकावन्न हजार रुपये. चार नंबरला कुस्ती आहे pailwan मनीष रायते विरुद्ध pailwan राघू ठोंबरे. इनाम रक्कम एक लाख रुपये. पाच नंबरला कुस्ती आहे pailwan सतपाल सोनटक्के विरुद्ध pailwan कालीचरण सोलंकर. इनाम रक्कम एक लाख रुपये. सहा नंबरला कुस्ती आहे pailwan विश्वचरण सोलंकर विरुद्ध pailwan अंगद बुलबुले. इनाम रक्कम एकावन्न हजार रुपये. सात नंबरला कुस्ती आहे pailwan मनोज फुले विरुद्ध pailwan रोहन जाधव. इनाम रक्कम एकावन्न हजार रुपये. आठ नंबरला कुस्ती आहे pailwan नाथा पवार विरुद्ध pailwan अनिल कचरे. यासह मैदानात अनेक जोडीस जोड आणि तोडीस तोड निकाली कुस्त्या होणार आहेत. सर्व कुस्त्या काटा कुस्त्या. तरी आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी मैदानास येऊन मैदानाची शोभा वाढवावी. ठिकाण गुणवडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.